नमस्कार मित्रांनो, आज आम्ही कनी बिस्किट पुडं घेऊन आलोय बघा माळावर. मी, यश आणि आमचा मित्र आम्ही तिघंजण मिळून कनी बिस्किट वाटण्यासाठी आलोय कुत्र्यांसाठी. तर का आलोय सांगतो तुम्हाला. आज आपले कनी इंस्टाग्रामवर तीन हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले, तसेच यूट्यूबवर सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत एक हजार आणि फेसबुकवर पण तीन हजार फॉलोअर्स झालेले आहेत. त्यामुळं कनी त्या आनंदामध्ये आम्ही कनी बिस्किट पुडं वाटप करण्यासाठी आलेलो आहे. चार हजार झाले तरी पण आम्ही येणार आणि असं जसे फॉलोअर्स वाढतील तसं आम्ही वाटप करणार. तरी तुम्हाला हे कसं वाटते बघा. मग आम्ही माळावर आलो बघा. मग तिथं एक ही पहिल्या कुत्र्याला कनी आम्ही बिस्किट काढली बघा. टोटल कनी बिस्किट पुडं बघा, आम्ही तीस बिस्किट पुडं घेऊन आलो होतो आणि जिथं दिसतील कनी त्या कुत्र्यांना आम्ही कनी खायला घालत होतो. म्हणजे हे मुके प्राणी आहेत, म्हणजे हे ह्यांना कोणी पाळत नाही. जे पाळतात ना त्यांचं आयुष्य भारी असतं त्या कुत्र्यांचं, पण हे भटकंती असतात, म्हणजे यांना मिळतं त्यावेळीच हे खातात, असं यांचं यांचं खूप हाल होतं. आणि इथं छोटी छोटी पिल्ली होतीत बघा, आणि जवळ गेलं का नाही लांब जायचीत. आणि त्यानंतर इथं आलो बघा, ह्यो कनी डॉगेश बाय भुकाला आलाय काय. मग आमचा मित्र कनी बिस्किट टाकाय गेला, भुकला भुकला आणि शेवटी कनी बिस्किट खायला आला बघा, पाठीमागं आहे बघा. मग तिथनं कनी भाचीराव गेलतेत बघा, इथं कनी बारकी पिल्ली होतीत. मग जा म्हटलं एक बिस्किट पुडा घालून ये जा. मग भाचीराव गेला आमचा, यश धनाजी पाटील ह्याचं नाव आहे बघा. मग बिस्किट इथून घातली. मग आमच्या गावामध्ये फिरलाव, माळावर फिरलाव. मग इकडं नदीकडे आलताव. मग नदीकडे एक कुत्रं दिसलं, मग तिथं म्हटलं भावाला घाल म्हटलं खायला बिस्किट पुडा. मग तिथनं आलो बघा इथं. मग इथं पण एक दोन कुत्री होती. मग तिथं कनी तीन बिस्किट पुडं कनी फोडून सगळं घातलं आणि भारी वाटलं. असं कुत्र्यांना खायला घालायला कनी भारी वाटतं. श्री स्वामी समर्थ म्हणजे गु श्री गुरुदेव गुरुदेव दत्त यांचा कनी वाहन आहे कुत्रं, म्हणजे त्यांना खायला घातलं पाहिजे. आणि मुक्या प्राण्यांची सेवा केलेली कुठंच वाया जात नाही. आणि त्यामुळं कसं वाटते बघा, मी जे एवढी गावातले कुत्रे आहेत त्यांना कनी मी खायला घालतो आहे आणि मला तर खूप भारी वाटतं. पहिला पहिला जरासं कसं तर वाटायचं, पण आता भारी वाटतं, आता मला काय नाही वाटत. आणि चार हजार ज्यावेळी होतील त्यावेळी आणि परत येणार.
एका जागी ठीक आहे तुझं.
तर गाईज तुम्ही एक काम करा, मला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ बघा, यूट्यूबला शेअर करा, यूट्यूबला बघा, फेसबुकला असतात, तिन्हीकडे माझे व्हिडिओ असतात. तरी तुम्ही सपोर्ट करा, मी असेच व्हिडिओ टाकत जाईन, असेच मी यांना खायला घालीन. तरी तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा लागते, आवडला असेल तर फॉलो करा लागते, सबस्क्राईब करा लागते. सपला विषय. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.